नमस्कार. Aajcha Divas Majha. आजचा विषय आहे कर खोटं बन मोठं. यामध्ये सगळ्यात पहिले सुरुवात होते सरकारपासून. सरकारचे नियम असे आहेत की काय सांगता विचारता सोय नाही. म्हणजे कोणत्या हुशार व्यक्तीने हे नियम बनवले मला तर आजपर्यंत समजलंच नाही. कारण नियम म्हणजे असा असतो जो सर्वांना लागू झाला पाहिजे आणि सर्वांनी पाळला पण पाहिजे. आपल्या इथे कुत्रे पाळतील, मांजर पाळतील, बकरी पाळतील, नवीन लोक आले ते म्हणतील गाय पाळा, म्हैस पाळा, कोणी श्रावण पाळतं, कोणी नवरात्र पाळतं, कोणी रोजे पाळतं, वाटेल ते पाळतील, पण नियम नियम पाळायसाठी नाहीत. नियम हे फक्त मोडायसाठी आहेत. याचं कारण म्हणजे एक तर सर्वांना सर्व नियम माहीत नाही आणि त्यावर कुठलीच शिक्षा नाही आहे. कोण शिक्षा करणार? कारण शिक्षा करायला पहिले नियम चुकला हे सिद्ध करावं लागतं आणि हे सिद्ध करायला एकच गोष्ट येते आणि ती गोष्ट म्हणजे तुम्हाला सगळी प्रक्रिया करून कोर्टात जावं लागतं. आणि कोर्ट काय देतं तुम्हाला माहिती आहे? सनी देओलचा डायलॉग.
और यही होता रहा है मिलॉर्ड, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख मिलती रही है, लेकिन इंसाफ नहीं मिला मिलॉर्ड.
दहा वर्षाचं पोरगं पण पटकन सांगतं, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. आणि एखादा व्यक्ती चुकला आहे हे सिद्ध करणं इतकं अवघड आहे. त्याला पण माहिती असतं की आपण चुकलेलो आहे, समोरच्याला पण माहिती असतं आपण चुकलेलो आहे. यामध्ये काय होतं की नियमांची ऐशी तैशी होऊन जाते. पहिलेच ढेर सारे असे नियम आहे जे इतके किचकट आहेत किंवा चुकीचे आहेत, यांना बरोबर करा किंवा नियमात वागा हे सगळं सांगायचं सोडून आम्ही अजून सरकारला म्हणतोय की चार नियम अजून बनव. सरकार पण मागे लागलं की मी पण अजून चार नियम बनवतो. आणि ते नियम तर सरळ सरळ असे आहे, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून.